वृक्षतोड थांबवा, वृक्षतोड थांबवा, वृक्षतोड थांबवा.
तपोवनात होऊ घातलेल्या वृक्षतोडीचा तीव्र निषेधार्थ दिनांक 5 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान शिवसेना मध्यवर्ती कार्यालय मायको सर्कल येथे सर्व शिवसैनिकांनी, अंगीकृत संघटना पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी यांनी जमून थेट निषेध नोंदविलाय. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून यावेळी जाळपोळ करत आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या तपोवन येथे सत्ताधारी पक्षातील शिंदे सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. करवत आणि कुऱ्हाडी जाळून शिवसेनेकडून हे आंदोलन करण्यात आलंय. मोठ्या संख्येने शिंदे सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. नको आम्हाला असा विकास,ज्याने नाशिक होईल भकास, तपोवन वाचवा नाशिक वाचवा, जिथे संवेदना तिथे शिवसेना असे पोस्टर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी यावेळी आंदोलनात करण्यात आली आहे. एक देखील झाड या ठिकाणी तोडू दिले जाणार नाही. शिवसेना नाशिककरांसोबत असून ज्यांनी कोणी हा निर्णय घेतलाय त्याला आमचा विरोध आहे, असं देखील महायुतीतील घटक पक्षाकडून आंदोलन केले जात असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय.
नाशिकला विकास करून कुठला विकास हा नाशिककरांना नको आहे. आपण बघू की 33 वर्षाच्या करारावर ही जागा कोणाला तरी द्यायची व त्याच्या त्याला मोबदला त्याला मिळवण्यासाठी 1800 झाडांची कत्तल होती, तिला शिवसेनेचा विरोध आहे. व नाशिक महापालिका प्रशासनाला आम्ही सांगितले की जे काय तुमचं काम चालू आहे की कुठलं काम मंजूर नसताना कुठेतरी झाडं लावायचे व त्यासाठी कोणाला तरी कामाला लावायचं, हैदराबादहून झाडं आणायचे, तर त्याला झाडं लावा, पण हे झाडं काढ न काढता नुसते झाडं लावा, ही आमची त्यांना विनंती.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.